परकीय आक्रमक क्रूर शासक औरंगजेब याचे आपल्या देशात व आपल्या मातृभूमीवर उदात्तीकरण करणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई झालीच पाहिजे. प्रतापगडच्या पायथ्याशी जशी अफजल खानच्या कबरीच्या आजूबाजूला अतिक्रमण झाली तसेच संभाजीनगरमध्ये अतिक्रमण झाली आहेत ती नष्ट व्हावी अशा मागण्या करीत पतित पावन संघटना पुणे शहरतर्फे आंदोलन करण्यात आले. यावेळी लाल महाल चौक येथे संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाल येथे पतित पावन संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे. इथे औरंगजेबाचा पुतळा जाळण्यात आलेला आहे. तर आपल्यासोबत काही आंदोलक आहेत, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलूयात की नेमकं हे आंदोलन कशा पद्धतीने त्यांनी पार पाडतात.
छत्रपती शिवाजी महाराजांची उद्या तिथीप्रमाणे जयंती आहे आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास चालू आहे. या अनुषंगाने या दोन्ही महापुरुषांना अभिवादन करण्यासाठी संघटनेतर्फे आज औरंगजेबाच्या प्रतिकात्मक आणि परकीय क्रूर शासकाचा प्रतिमेचं दहन करण्यात आलं. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा, या औरंगजेबाचं उदात्तीकरण जे काही करतात सोशल मीडियावर आज आपण बघितलं तर औरंगजेबाचं उदात्तीकरण खूप वेगवेगळ्या मार्गाने चालू आहे. त्यांच्यावर सोशल ॲक्टच्या खाली गुन्हा नोंद करणे आणि जो गुन्हा दाखल होईल तो ACP दर्जाच्या अधिकाऱ्यांनी त्याचा तपास करणे ही अशी प्रमुख मागणी आज आमची पतित पावनच्या आंदोलनामध्ये होती.
नेमकी असं काही घडलं की त्यानंतर तुम्ही हे पाऊल उचललं आणि या ठिकाणी जे काही औरंगजेबाचा प्रतिकात्मक जो पुतळा आहे तो जाळण्यात आला.
आज जर तुम्ही बघायला गेले तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी जे जे कोणते त्यांचे शत्रू असतील त्यांच्या काळात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांची जे काय असेल म्हणजे कबर किंवा काय बांधली, परंतु त्याच्यानंतर आत्ताच्या काळामध्ये ज्या पद्धतीने त्याच्या आजूबाजूने अतिक्रमण होत आहेत, आपल्या मायभूमीवर जे अतिक्रमण होत आहेत, जी धर्मांतर होत आहेत, जी धर्मांतरण होत आहेत, याचा विरोध आणि जी काय असतील ती त्यांच्या त्यांच्या ह्याच्यानी त्यांच्या त्यांच्या मायदेशी त्यांच्या त्यांच्या पद्धतीशी जाऊ देत. म्हणून आज आम्ही औरंगजेबाची कबर काढावी, ती कबर जर नाही काढली तर पतित पावन संघटना त्यांच्या प्रतिकात्मक कबरीचं पण दहन करणार, असा इशारा आज आंदोलनाच्या मार्फत आम्ही देण्यात आला.
उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती हिंदू संघटना वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करणार आहे, तर याच्यामध्ये तुमची भूमिका काय आहे?
100% ती भूमिका सर्व हिंदुत्ववादी संघटनाची आणि हिंदू धर्माला पोषक अशी आहे. आम्ही त्या भूमिकेचं स्वागत करणार आणि आम्ही त्यात प्राथमिकपणे सहभागी आहोत.
तर पाहतोय की कशा पद्धतीने पतित पावन संघटनेच्या वतीने लाल महाल येथे जे काही औरंगजेब असेल त्याचे प्रतिकात्मक जो पुतळा आहे तो पुतळा जाळून यांनी जे काही आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी बहुसंख्य संख्येने पतित पावन संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, Pune.